शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये. आणि आता श्रावण महिना चालू आहे, पाऊस पण कमी झाला आहे. आत्ताच एक हलकी पावसाची सर येऊन गेले आणि आता ऊन पावसाचा खेळ चालू असतो असं आपण बोलू शकतो. आणि आता आपण चालू आहे आपल्या देवळामध्ये. आज आहे जागर पौर्णिमा आणि जागर पौर्णिमेच्या निमित्ताने आज देवळामध्ये आपल्याला नारळ पण द्यायचा असतो आणि देवळामध्ये देवाला पोहता पण वाहतात, तर त्याचाच कार्यक्रम आहे. त्याच्यासाठी आम्ही सगळेजण निघालो आहे आता देवळामध्ये. आणि आता श्रावण महिन्यातलं वातावरण बघा, कोकणातलं काय भारी झालं आहे. सगळीकडे पूर्णपणे हिरवंगार झालं आहे आणि पाऊस तर कमी झाला आहेच, त्यामुळे आपल्या नदीची तुम्ही पातळी बघाल पाण्याची तर तीसुद्धा कमी झाली आहे. ही बघा नदी, तर पाणी पण कमी झालं आहे. आत्ताच पावसाची एक सर येऊन गेल्यामुळे थोडंसं हवेत गारवा जाणवतो आहे. आणि बेसिकली आज पोवता घालायचा कार्यक्रम आहे. पोवता म्हणजे आपण असं म्हणू शकतो की देवाचं रक्षाबंधन आहे. आज आम्ही देवळात जाणार, आता पूजा वगैरे होईल तिकडे, देवाला पोवता वाहणार, त्याच्यानंतरला मग आपण रक्षाबंधन आहे तो साजरा करतो. तर चला भेटूया आता डायरेक्ट देवळामध्ये.
हजार रुपये.
आता आपण आलो आपल्या देवळामध्ये. आज आहे जागर पौर्णिमा. तर जागर पौर्णिमा इकडे आमच्या इकडे देवळामध्ये पूजा असते आणि पावता म्हणतो आपण, तर तो आज देवावरती घालायचा. त्याच्यानंतर मग रक्षाबंधन वगैरे बाकीच्या गोष्टी सगळ्या साजऱ्या होतात. तर चला आता जाऊया देवळामध्ये आणि दर्शन घेऊया.
त्याला मी विचारतोय, म्हणला काय रे कशी माती बनवायला काय
आज आजही नमस्कार, राम राम.
तेव्हा काय जास्ती म्हणजे विचारपूस करू बिल आणायला गेलो होतो ना बँकेत.
भरला भरायला गेलो ना, भरायला गेला.
काय? हो, भरायचं गेलो. दोन तीन महिन्याचं होतं त्याच्याकडे. माझं बघा जमा नाही केलं. काय बोललाच नाही, काय माहिती म्हणा तुला माती बनवायला काय बिल दिलं.
त्यांचं कुठं ठेवायचं आहे?
हा.
अरे डबल म्हणजे आता डबल मी केला.
स्वतःच्या जाग्याला पहिला
आता तुम्हाला किती हवा तो? काय?
चालेल ना?
तेल लावू. बुवा.
असं
तेच मला आठवण झाली, बाहेर आतमध्ये गेलो होते कसे काम.
नाही तर ना तो देतात, तेच देतात.
हा, ते असले तर ते काढू शकता. हा, ते देऊन द्या तर त्यांचा
हे पूर्ण आपल्या गावातले सगळे ग्रामस्थ आहेत आणि आज जागर पौर्णिमा आहे.
सकोबाई लक्ष्मण बुवा.
हे इकडे पौता बनवत आहेत.
सपोर्ट नाव होता ना तुझ्या? हो
कोणाचा?
तुझा.
इथे हे लोक पौता बनवत होते आणि हिशोब वगैरे सगळं चालू होतं. आपल्या इथली मराठी शाळा सातवीपर्यंत आहे.
आज किती दिवसाने, जवळजवळ एक पाच सहा दिवस झाले पाऊस पूर्णपणे गायब आहे आणि एवढा कडक ऊन पडतोय ना, आज पण एवढा उकडत होता ना, एवढा गरम होत होता, पण आज फायनली थोडा थोडा पाऊस पडतोय. आता पण उकडतोयच. आणि आता श्रावणातला पाऊस हा असाच असतो, म्हणजे ऊन पावसाचा खेळ चालू आहे असं आपण म्हणू शकतो. आता इकडे आपल्या खाली शंकराचं मंदिर आहे, तिकडे आपण आलोय पाया पडायला. आणि ही शाळा आहे. ही झाडं बघा काय भारी रुजले. हे समोर बघताय ना, हे महादेवाचं मंदिर आहे आपल्या इथलं. तर आज श्रावणी सोमवार पण आहे, त्या निमित्ताने दर्शन पण होईल. तर चला तुम्हाला पण आज दर्शन करवतो. अरे त्याच्या तळीवरून जाऊया, तळीवरून जाऊया, जाऊन येऊया, हातपाय वगैरे धुऊया आणि मग जाऊया. ही तळी आहे.
पाणी कमी झालं ना?
हम्म हम्म चल.
पाणी.
हे बघा, हे आपल्या इथलं महादेवाचं मंदिर आहे आणि छान पूजा वगैरे झाले, मस्त बेल वगैरे पण वाहिलेले आहेत, फुलं बघा. आणि गाभारा बघा काय भारी सजवलंय, छान वाटतंय. श्रावणी सोमवार आहे आज आणि आज जागर पौर्णिमा पण आहे. चला आता आपल्या महादेवाच्या मंदिराचं पण दर्शन झालंय. आज श्रावणी सोमवार होता त्यामुळे दर्शन पण झालंय छान. आणि ही आपली शाळा आहे. आता इथून आपल्या चालकोबाच्या मंदिरामध्ये जायचं आहे आपल्याला, श्री चालकोबा महाराज यांच्या मंदिरामध्ये जाऊया. तिकडे जागर पौर्णिमा निमित्तानं पोता घालतात, तर त्याच्यासाठी आज आपण आलो आहे. बेसिकली असं आहे की आज रक्षाबंधन, देवाची रक्षाबंधन आहे असं पण म्हणतो. देवाचं रक्षाबंधन पहिले देवाला राखी बांधायची, नंतरला मग आपण स्वतः राखी बांधायची, अशी प्रथा आहे आमच्याकडे.
कशी दिसली आणि सात का आठ अशी चांदी.
हा पण पोता आहे, आता हा याने विणला आहे हातामध्ये बांधायला आणि हे गळ्यामध्ये पण घातलं आहे. हे आहेत काशीकर काका, आपल्या देवळाचे पुजारी. ते आता पूजा करून घेत आहेत आणि मग पोहता व्हायचा कार्यक्रम होईल.
आणि आज आपल्या देवळामध्ये गावातील सगळेच लोक आले होते. जे देवळाचे जे पंच असतात ते आले होते, जे देवाचे मानकरी आहेत ते आले होते. तर चला आता पोतं कसं घालतात ते आपण बघूया. आणि ही पद्धत तुमच्याकडे आहे का ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण आता मी रक्षाबंधनला गावी होतो, त्यामुळे मला हे सगळं प्रत्यक्ष बघायला भेटलं.
फुलं काय नाही भेटत नाही.
कुठं नाही
अगरबत्ती नाही घालत.
आता गणपतीला पण नाही ही भेटणार तुला.
तिथे आहे बघा.
गणपतीला पण कमी भेटणार. हम्म.
आधी लिंगायत देवांना घालायचं, नंतर कालकोबा, नंतर मग कालभैरीपासून सुरुवात करायची.
हो.
लाईटी काढायची.
त्या देवाचं नाव घ्या.
लिंगायत देवांना पोता होतोय चांग भलं चांग भलं.
चांग भलं.
हो, बोला जरा. काढले नसते.
हो, काढली असती हो.
लिंगायत देवांना पोता होतोय चांग भलं चांग भलं.
त्याला चांग भलं, चांग भलं.
सचिन, हे चालू नाही करीत
एक छोटं पण द्या.
तिकडे झालं चालतो
लक्षात ठेवली उंदीर बिंदीर चावतील नाही.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
हम्म?
लाईट गेलेच आहे.
नाही, लाईट आहे.
चालू आहे तिथे.
मध्ये नाही पेटत.
म्हणजे भेटत नाही ते काय नाही ते चावलं म्हणजे काय.
चालकोबाला चांग चांग
चालको बला पोहता चांग भलं, चांग भलं. भैरीला पोहता होताय चांग भलं, चांग भलं.
चांग भलं चांग इकडे
कलकाला पोहता होताय चांग भलं, चांग भलं.
चांग भलं चांग भलं.
भवानीला पोहता होताय चांग भलं, चांग भलं. पोहता होताय चांग भलं, चांग भलं.
सुटले.
चारच पडले.
तो आहे कुठेतरी सुटले.
प्रत्येक देवाला होता काय बाबा.
चालू नाही त्याचं.
हम्म.
शिपाईला पोतं घालताय चांग भलं चांग भलं. पारेकरीला पोतं घालताय चांग भलं चांग भलं.
मातेचं
वाटत.
नाव नाही.
तिथं तिथं त्यांना
सचिन वैभव
सुपली देवाला पोहता चांग भलं चांग भलं. मामाला पोहता चांग भलं चांग भलं. दुर्गाला पोहता चांग भलं चांग भलं. गणपतीला पोहता चांग भलं चांग भलं. मारुतीला पोहता चांग भलं चांग भलं. दत्तगुरुला पोहता चांग भलं चांग भलं. शंकरला पोहता चांग भलं चांग भलं. जोराला पोहता चांग भलं चांग भलं.
दुर्गाला झाला.
चतुर्सेमीला पोहता चांग भलं चांग भलं. तेहतीस देवाला पोहता चांग भलं चांग भलं.
झालं.
तुला घेतलास का? तुला घेतलास का?
हो, मग मी वाहिला.
त्याला फोन पण
काय पैसा प्रत्येकाला
प्रत्येकाला घ्यायचा.
याने घेतले ते नारळ येऊ.
हो, आम्ही नाही घेत, डबल नाही घेत.
जे त्याच्यात नाही.
हो.
ते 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 आमच्या.
राजू आगे तुला
देवाचा पौता.
डबल देणार.
डबल आता झाडा घे.
नको हा बारीक आहे तुझे.
चला हे म्हणून घ्या.
माणसा माणसा जाडा घाल, कारण का तुझ्या कामाचा आहे आता.
हो. अरे आम्हाला दे.
घ्या, मॉप आहे.
आता
आमचं काम झालं. म्हाताऱ्याला सांगता लावा.
बघ, घेतलाय
अरे घे.
मोठा घेतला.
आता घे ना, घे ना. आता तुला
तांदूळ
हा. तो बघ, तो बघ घे.
तांदूळ घेतलं बाहेर.
कोणाला आहे ते हो हो.
तांदूळ घेतलं तांदूळ. हो. गाव तालुका कालवरी तालुका. आज जागर पौर्णिमा आहे. त्या निमित्ताने सगळ्या अ, पाचवाडीतील अ, मंड पंच कमिटी मंडळ सगळे जमा आहे आणि ह्या पावत्या तुमच्या चरणाशी आणून ठेवलेल्या आहे आणि हा हातपेटीचा हातपेटीचा आहे ना नारळ?
हो.
आणि हा अ, नारळ हातपेटीचा ठेवलेला आहे, तो मान्य करून घ्या. काय चूक झाली असेल ती माफ करा आणि हा नारळ आहे तो मान्य करा. हर हर.
कार्यक्रम आहे तो झालाय, संपन्न झालाय. अं, नारळ वगैरे दिलेला आहे, देवाला पौता आहे तो पौता पण घातलेला आहे. आता प्रसाद करायचे आहे आणि मग निघू. हे आहेत ते हे आमच्या गावातले पंच, मेन पंच आपण म्हणू शकतो, पेडणेकर बाबा. हे आपल्या गावाचे पुजारी आहेत काका, काशीकर काका. हा देवाचा पौता आहे. हा आज आपण जागर पौर्णिमेच्या दिवशी पौता घातलाय, तो आता दहांडीपर्यंत ठेवणार आणि मग विसर्जन करणार. आणि हा जो आपण घेऊन गेलो तो आपल्या घरच्या देवाला तिकडे पण घालायला. तर तुमच्याकडे पण ही प्रथा आहे का हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा.
तू हा मधला आता गेलाय बघ, हा मधला गेलाय.
हा, ते चावलेलं ते.
पावसामध्ये मंदिर बघा किती भारी दिसतोय.